नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण हॉटेलसारखा पालक चना मसाला घरच्या घरी बनवणार आहोत. ते खायला खूपच टेस्टी लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पालक चना बनवण्यासाठी मी इथं एक वाटी काळे चणे रात्रभर भिजत घातलेले होते. भिजत घालताना मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ चणे धुवून नंतरच भिजत घातलेले होते. आता सुरुवातीला यामधलं आपल्याला पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. एक कुकर घेतलेला आहे. या कुकरमध्ये आपल्याला हे चणे घालायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला चणे बुडल एवढं पाणी घालायचं आहे. 2 ग्लास पाणी घातलेलं आहे मी. आता यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा चमचा मीठ. आता ह्याला झाकण लावून आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित चणे शिजेपर्यंत आपल्याला हे चणे शिजवून घ्यायचे आहेत. गॅसवर कुकर ठेवलेला आहे. सुरुवातीला गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवर आपल्याला सुरुवातीला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. नंतर आपल्याला गॅस मीडियम ठेवून अर्धा तासासाठी चणे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. चणे शिजत आहेत तोपर्यंत आपण पालक बॉईल करून घ्यायचा आहे. मी इथं अर्धी जोडी पालक घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे आणि हे 5 मिनिट आपल्याला हे पालक बॉईल करून घ्यायचं आहे. आपला पालक बॉईल होते तोपर्यंत आपण एक मसाला बनवून घेऊया. मी इथं 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 2 मीडियम साईजचे कांदे आणि अर्धा चमचा जिरं. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये घालून याचं एक वाटण करून घ्यायचं आहे न पाणी घालता. अशा प्रकारे मी वाटण करून घेतलेलं आहे कांदा, अद्रक, लसूण आणि जिऱ्याचं. आता एका डिशमध्ये काढून घेऊया. इथं मीडियम साईजचे 2 टोमॅटो घेतलेले आहेत मी. एका टोमॅटोच्या 4 भाग करून घेतलेले आहेत. हे सुद्धा आता आपल्याला मिक्सरमध्ये पेस्ट करून घ्यायची आहे टोमॅटोची. टोमॅटोची सुद्धा मी व्यवस्थित अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता हे सुद्धा एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता त्याच भांड्यामध्ये पालकसुद्धा बॉईल केलेला आपल्याला त्याचीसुद्धा पेस्ट करून घ्यायची आहे पालकचे. अशा प्रकारे मी पालकची पेस्ट करून घेतलेली आहे. आपले चणेसुद्धा व्यवस्थित बॉईल झालेले आहेत, असे मस्त बॉईल झालेले आहेत. मी 6 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. असे मस्त चणे आपले बॉईल झालेले आहेत. आता लगेचच आपण भाजी करायला घेऊया. इथे एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आता यामध्ये घालायचं आपल्याला सुरुवातीला बनवून घेतलेला मसाला. आता हे मसाला आपल्याला 3 ते 4 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
यामध्ये कांदा लसूण आपण कच्चाच वापरलेला आहे, त्यामुळे चांगलं व्यवस्थित आपल्याला हा मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिट हा मसाला मी परतून घेतलेला आहे, व्यवस्थित परतलेला आहे मसाला. आता यामध्ये घालायची आपल्याला टोमॅटोची प्युरी करून घेतलेली. आता टोमॅटोची प्युरी घातल्यानंतर सुद्धा आपल्याला 3 ते 4 मिनिट परतून घ्यायचे आहे. टोमॅटोची प्युरीसुद्धा खालच्या मसाल्यामध्ये. टोमॅटोची प्युरीसुद्धा मी 3 ते 4 मिनिट परतून घेतलेली आहे, व्यवस्थित परतून झालेली आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला सुके मसाले, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट. हे मसालेसुद्धा आपल्याला खालच्या टोमॅटोच्या आणि कांद्याच्या प्युरीमध्ये व्यवस्थित 1 ते 2 मिनिट चांगली परतून घ्यायची आहे आपल्याला. सुके मसाले घातल्यानंतर सुद्धा मी 2 मिनिट हा मसाला परतून घेतलेला आहे. मसाला आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला बॉईल करून घेतलेले चणे. पाण्यासहितच आपल्याला एक चणे घालायचे आहेत यामध्ये. आता चणे घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता चणे घातल्यानंतर आपल्याला 4 ते 5 मिनिट हा चना मसाला शिजवून घ्यायचा आहे आपल्याला आणि नंतरच आपल्याला पालक प्युरी घालायची आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचे चवीपुरतं मीठ. अगोदरसुद्धा आपण चणे बॉईल करताना मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला मीठ बेतानच घालायचं आहे. तर व्यवस्थित हलवून आपल्याला 3 ते 4 मिनिट हे चणे शिजवून घ्यायचे आहेत मसाल्यामध्ये घातल्यानंतर. यावर मी झाकण ठेवून 3 ते 4 मिनिट भाजी शिजवून घेतलेली आहे. असे मस्त आपले चणे शिजलेले आहेत. यामधलं पाणीसुद्धा बरंच आटलेलं आहे. आता यामध्ये घालायची आपल्याला पालकची प्युरी. पालकची प्युरी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
पालकची प्युरी घातल्यानंतर आपल्याला जास्त वेळ हा चना मसाला शिजवायचा नाही आहे. एखादा मिनिट आपल्याला हे पालक प्युरी घातल्यानंतर आपल्याला एक मिनिटभर हे चना मसाला शिजवून घ्यायचा आहे. एक मिनिटभर शिजवून घेऊया आपण. पालक प्युरी घातल्यानंतर एक मिनिटभर मी हे भाजी शिजवून घेतलेली आहे. पालक चना मसाला असा मस्त झालेला आहे आपला पालक चना मसाला. असा मस्त घमघमाट सुटलेला आहे. अप्रतिम लागतो हा पालक चना मसाला. तुम्ही पोळीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा रोटीबरोबर खाऊ शकता. खूप छान लागतो. अगदी हॉटेलमध्ये पालक चना मिळतो तसा हा पालक चना मसाला आपला तयार झालेला आहे. आता खाली काढून याला सर्व करून घेऊया. अगदी हॉटेलमधल्यासारखा आपण पालक चना मसाला घरच्या घरी बनवलेला आहे. खूप छान लागतो. तुम्ही हे पोळीबरोबर, भाताबरोबर, भाकरीसोबत किंवा रोटीबरोबर खाऊ शकता. खूप छान लागतो. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.